तर आम्ही सगळेजण पोहोचलेलो आहोत. कुठं पोहोचलोय नाना?
अकलापूर.
अकलापूरला.
श्री दत्त मंदिर अकलापूर.
हा, तर इथे खूप मोठी यात्रा भरती. तर आमच्या बोटा गावापासून 5 ते 6 किलोमीटर अंतरावरती आहे. तर सगळी खूप मोठी अशी गाड्यांची पार्किंग लागलेली आहे आणि खूप सारी गर्दी आहे. तर पुढे जाऊन आपण मंदिराचं दर्शन वगैरे घेणार आहे. चला, तर खूप लांबपर्यंत सगळी गाड्यांची पार्किंग वगैरे दिसते आपल्याला. तर अगदी वेशीच्या पाठीमागूनच खूप सारी दुकानांची गर्दी झालेली आहे. तर वेगवेगळी बघा कलरची अशी मस्तपैकी झाडं देखील आहे ते साईडनी आणि प्रवेशद्वार इथं आहे आणि इथून पुढे आपल्याला अगदी उंच वरती जायचं आहे, कारण टेकावरती हे मंदिर आहे. मागे हे बघा, अगदी उंचापर्यंत जायचं आहे टेकावरती. परंतु त्याआधी किती साईडनी सगळे शॉपिंगचे दुकान लागलेले आहेत. लहान मुलांसाठी वेगवेगळे फुगे काय काय आहे सगळं. तर खूप मोठी यात्रा भरते इकडं. तर आता आपण संपूर्ण यात्रा बघणारच आहेत फिरून. दत्तगुरूंच्या पादुकांची पालखी सोहळा देखील इथे निघालेला आहे. तर आम्ही सगळेजण पोहोचलोय आता मंदिर परिसरामध्ये. तर इथे समोरच मस्तपैकी कारंजे देखील आहे लागलेली. आणि हे बघा, असा खूप मोठा परिसर आहे, छान अशी हिरवळ आहे. दत्तप्रभूंच्या मंदिरासमोर होम हवन देखील पेटलेलं आहे. खूप नारळ हा हवनमध्ये टाकत आहेत आणि उंच असं मंदिर आहे. तर सगळ्यांची दर्शनासाठी रांग लागलेली आहे. आता मंदिरात प्रवेश करताना विविध फुलांच्या रांगोळ्यांचे देखील इथे आयोजन केलेले आहे. तर आता आपण एका साईडने ह्या रांगोळ्या बघू. श्री दत्त उत्सव. भव्य दिव्य असं दत्तप्रभूंचं इथे मंदिर आहे, जागृत देवस्थान आहे हे. आणि सुंदर असा साईडचा परिसर दिसतोय आपल्याला, कारण खूप मोठी यात्रा भरती आहे, खूप सारी गर्दी आहे. तर आपल्या दत्तप्रभूंची वस्ती ही औदुंबराखाली असती. तर बघा, इथे असं मोठं औदुंबराचं झाड देखील आहे आणि आपल्या दत्त महाराजांच्या आवडती गाय कामधेनू. तर इथे कामधेनूचं देखील छान असं चित्रीकरण आपल्याला दिसत आहे. तर खूप छान असं मस्त गार्डन आहे इकडं. सगळे भक्तजन आपले छान असं गार्डनमध्ये बसले ते. यात्रेमध्ये फिरून असा गार्डनचा छान छान असा आनंद घेतात. तर हिरवळ आहे अशी मस्तपैकी हिरवगार आणि त्यामध्ये सगळेजण बसलेले आहेत. तर तिकडे पुढे सभा मंडपामध्ये कीर्तन, भजन, गायन देखील चाललेले आहे. तर आपण तिकडे पण जाणार आहे.
त्यांच्याकडून 101 रुपये देणगी प्राप्त झाले.
सगळी फुल अशी यात्रा भरलेली आहे आणि यात्रेत सगळं काही सामान विकायला आहे. गर्दी खूप असल्यामुळं काही जास्तीचं दाखवायला जमत नाही. तर आमची बाळूबाई घेत आहे तिकडं लहान मुलांसाठी काहीतरी खेळणं. घेतलं का बाळूबाई? सुट्टे पैसे नाही का? तर असे छान छान खेळणे आहेत. इथं छानपैकी उसाचा घाणा चाललेला आहे आणि थंडीचे जरी दिवस असले तरी यात्रेमध्ये फिरून ऊन लागलं आहे की नाही, दुपारची वेळ आहे आणि म्हणते चला थंडगार उसाचा रस पिऊ, म्हणून आता बाळूबाईंनी आम्ही दोघी उसाचा रस प्यायला आलेलो आहे. तर या सगळेजण उसाचा रस प्यायला.
50 रुपये डायमंड हार घ्या, 50 रुपये कल्चर घ्या, 50 ब्रेसलेट घ्या, 50 नेकलेस घ्या.
बघ ना. 50 रुपये का? हा, चांगलं आहे.
रुपये.
काही पण घ्या, 50 रुपये. सगळं इथे 50-50 रुपये ते.
50 रुपये. आणि सेट घ्या, 50 रुपये.
दिवस अगदी माळवतीला गेलेला आहे आणि दिवसभर असं छान छान आम्ही यात्रेमध्ये फिरलो, देवाचं दर्शनही झालं. बाळूबाई, काय काय शॉपिंग केली आपण? तर राजगिऱ्याचे लाडू घेतले पिशवीमध्ये. बघू दे. हे बघा, राजगिऱ्याचे लाडू, खव्याचे पेढे, प्रसाद असं सगळं काय घेतलेलं आहे. कपडे घेतले, जरा ड्रेस खरेदी केले, छोट्या पिल्ल्यांसाठी खेळणे काय काय आहेत, खुळखुळा काय काय आहेत. तर असं सगळी यात्रा छान झाली. तर सगळ्यांनी असा यात्रेचा खूप छान असा आनंद घेतला. तर बाय कर आता. तर व्हिडिओला आता इथेच समाप्ती करतो. हां, तर भेटूया आपण नवीन नवीन व्हिडिओसोबत.